सर्वांना नमस्कार. माझं आत्मचिंतन, नागरिक मी या भारत देशाचा. नागरिक मी या भारत देशाचा, हातात सगळं आयतं पाहिजे. लाईट कधी वाचवणार नाही, बिल मात्र माफ पाहिजे. झाड एकही लावणार नाही, पाऊस मात्र चांगला पाहिजे. तक्रार कधी करणार नाही, कारवाई मात्र लगेच पाहिजे. लाचेशिवाय काम करणार नाही, भ्रष्टाचाराचा मात्र अंत पाहिजे. कचरा घरातून बाहेर टाकेन, शहरात मात्र स्वच्छता पाहिजे. कामात भले टाइमपास करेन, दरवर्षी नवा वेतन आयोग पाहिजे. जातीच्या नावाने सवलती घेईन, देश मात्र धर्मनिरपेक्ष पाहिजे. मतदान करताना जात पाहीन, जातीयता मात्र बंद झाली पाहिजे. कर भरताना पळवाटा शोधीन, विकास मात्र जोराचा झाला पाहिजे. प्रांतवाद, भाषावाद कायम करणार, देश मात्र एकसंघ पाहिजे. मतदान आम्ही कधी करणार नाही, पण नेते मात्र प्रामाणिक पाहिजे. कायदा नियमांचे मला बंधन नको, इतरांनी मात्र कायदा पाळलाच पाहिजे. हाताला काम नकोय मला, बँकेत खात्यावर अनुदान पाहिजे. स्वतःला विकून मतदान करेल, सरकार मात्र शिष्टाचारी पाहिजे. नागरिक मी या भारत देशाचा, मला सगळं आयतं पाहिजे. धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.